नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचे दिनांक 7/2/2023चे प्रसिद्धी निवेदन. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा NMMS 2023-24 इयत्ता आठवीसाठी परीक्षा 24 डिसेंबर 2023 गुण यादीबाबत. सन 2007-8 पासून राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा NMMS ही मानव संसाधन विकास मंत्रालय, नवी दिल्ली यांच्यामार्फत राबवली जात आहे. आर्थिक मागास विद्यार्थ्यांमधून प्रज्ञावान विद्यार्थ्याचा शोध घेऊन त्याच्या प्रज्ञेची जोपासना तसेच त्याचे 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण व्हावे या योजनेचा गाभा आहे. प्रज्ञावान विद्यार्थ्यांना दरमहा शिष्यवृत्ती स्वरूपामध्ये आर्थिक मदत करण्यात येते. सदर शिष्यवृत्ती 12वीपर्यंत मिळते. सन 2017-18पासून शिष्यवृत्ती दरमहा 1000 रुपये म्हणजेच 12,000 रुपये आहे. इयत्ता आठवीतील आर्थिक दुर्बल घटकातील ज्या पालकाचे उत्पन्न 3,50,000पेक्षा कमी आहे व जे विद्यार्थी अनुदानित शाळेत शिकतात, अशा विद्यार्थ्यांना सदर शिष्यवृत्तीचे वाटप होते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांच्यामार्फत दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेची विद्यार्थ्यांना प्राप्त गुणांची यादी ww.mscepune.in व https://nmmsce.in या संकेतस्थळावर दिनांक 7/2/2024 रोजीपासून पाहता येईल. सदर यादीमध्ये विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, आईचे नाव यामधील स्पेलिंग दुरुस्ती असल्यास कोणत्याही परिस्थितीत पूर्ण नावात बदल केला जाणार नाही. तसेच जन्मतारीख, जात, आधार कार्ड इत्यादीमध्ये दुरुस्ती असल्यास सदर दुरुस्ती करण्यासाठी 16/2/2024पर्यंत संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ऑनलाईन आलेल्या अर्जाव्यतिरिक्त कोणत्याही पद्धतीने पाठवलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करण्यात येणार नाही. या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येईल. सदर परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी कार्बनलेस उत्तरपत्रिका देण्यात आले असल्याने गुणाची पडताळणी केली जात नाही. धन्यवाद.